ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील विविध विकास कामांची पाहणी करण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांचा दौरा गुरुवारी दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आला. या दौऱ्यादरम्यान आमदार सरनाईक यांनी विविध ठिकाणी सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या विकास कामांची पाहणी करून त्याचा आढावा घेतला. पहिल्या टप्प्यात आमदार सरनाईक यांनी बाळासाहेब ठाकरे चौकात टप्पा क्रमांक दोन गायमुख इथे भेट दिली. त्यांनी चौपाटीच्या विकास कामांची माहिती घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यकता सुधारणा करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर नागला बंदर आणि आगरी कोळी मैदान इथे जाऊन विकास कामांचा आढावा घेतला. मोगरपाडा उद्यान आणि वाघबीळ मैदान यांची पाहणी करताना आमदार सरनाईक यांनी स्थानिक रहिवाशांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांच्या समाधानासाठी त्वरित कारवाईचं आश्वासन दिलं. निळकंठ ग्रीन, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि निळकंठ पाम या ठिकाणी त्यांनी पर्यावरणपूरक विकास कामांची माहिती घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ती मदत पुरवण्याचं आश्वासन दिलं. मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल नळपाडा इथे त्यांनी हॉस्पिटलच्या कार्याची पाहणी केली आणि आरोग्य सेवांचा आढावा घेतला. त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक कवी बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर आणि ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र इथे जाऊन त्यांनी तरुणांच्या प्रशिक्षण आणि विकासाच्या उपक्रमांची माहिती घेतली. शेवटी आमदार प्रताप सरनाईक यांनी उपवन घाटाची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी विकास कामांच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना आवश्यक ते निर्देश दिले. या पाहणी दौऱ्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि विकास कामांमध्ये अधिकाधिक सहभाग होण्यासाठी नागरिकांमध्ये उत्साह वाढलाय.
भेट दिली आहे, काय सांगाल?
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे शहरासाठी एक विशेष निधीचं आयोजन केलं होतं आणि एक वेगळे वेगळे प्रकल्प जे ठाणेकरांना अपेक्षित आहे, म्हणजे आपण बघितलं गायमुखला आता स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन आता आम्ही ह्या महिन्यामध्ये उद्घाटन त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आणि त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. त्यानंतर आपण मोगरपाड्यामध्ये कान्होजी आंग्रे यांच्या नावानं आपण उद्यान बनवतो आहे, त्याचीसुद्धा पाहणी करायला गेलो होतो. कासारवडवली येथे जसं उपवन घाटामध्ये म्युझिकल म्युझिकल फाउंटन आता बनवलेलं आहे, तसंच कासारवडवली आणि मोगरपाडा ह्या दोन्ही तलावांमध्ये म्युझिकल फाउंटनची निर्मिती आपण करतो आहे. त्यानंतर आपण ठाण्यातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल जे स्वर्गीय गंगूबाई शिंदेंच्या नावानं एक आहे आणि नळपाड्यामध्ये आता स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक यांच्या नावानं दुसरं हॉस्पिटल आपण सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण करतो आहे. त्याचबरोबर विविध स्मशानभूमींचं सुशोभीकरण आणि विद्युत वाहिन्या, गॅस वाहिन्या आणि त्याचबरोबर प्राणीमित्र संघटनेची मागणी होती की प्राण्यांसाठी अंत्यविधीसाठी कुठे व्यवस्था नाही, ती प्रत्येक स्मशानभूमीमध्ये प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा आपण व्यवस्था करतो आहे, जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला जे हवं आहे ते देण्याचा प्रामाणिक प प्रयत्न आहे.
स्विमिंग पूल पाच ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे, तेही आपण बघितलं. आणि त्याचबरोबर फुटबॉल टर्फ आता तीन ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, त्याचंही लोकार्पण आपण लवकरच करतोय. आज अर्ध्या कामांचीच पाहणी आपण केली आणि उपवनला आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी साठ फुटाची विठ्ठलाची मूर्ती आपण बसवणार आहोत, जेणेकरून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं पावन झालेला हा उपवनचा घाट अजून चांगला प्रफुल्लित होईल, चांगलं लोकांना ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली दिसेल. फाउंटन, म्युझिकल फाउंटन आहे, त्यामध्ये संध्याकाळी सात आठ नऊ वाजताचे वे वेगवेगळे शो होत असतात, याचंसुद्धा लोकार्पण आम्ही पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत. आपण आता बाजूला बघितलं, सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण तिर आर्चरी बनवतोय, म्हणजे प्रशिक्षण तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र. जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तिरंदाजी प्रशिक्षण करायला येतील आणि कदाचित भविष्यामध्ये जे आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे तशाच पद्धतीनं ठाणेकर एक खेळाडू आपला पॅरिस ऑलिम्पिक जसं आता आहे तसं ब पुढल्या ऑलिम्पिकमध्ये आर्चरीचा चांगला खेळाडू म्हणून त्या ठिकाणी नाव कमवेल आणि मेडल देशासाठी घेऊन येईल. असे हे सगळे विविध प्रकल्प आज आपण पाहिलेत आणि त्याचं लोकार्पण आता ह्या पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करतोय आणि ती कामं आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहे.